Ambernath पश्चिम येथील वॉर्ड क्रमांक अकरा भास्करनगर येथील वीस वर्षापूर्वीचे अतिधोकादायक तसेच मोडकळीस आलेले सार्वजनिक शौचालयाची अतिशय वाईट दुरावस्था झाली असून शौचालयाला अनेक ठिकाणी भेगा तसेच गंजलेल्या सळ्या बाहेर आल्यात. तसेच शौचालयाला दरवाजेही नाहीत. शौचालयातील नळ बंद असल्याने नागरिकांना घरूनच बकेटमध्ये पाणी न्यावे लागते. तसेच शौचालयाचे भांडे सुद्धा फुटलेले आहेत. याबद्दल स्थानिक नागरिकांनी अनेकदा नगरपालिकेकडे निवेदनं, तक्रारी केल्या असून नगरपालिकांकडून कोणतीही ठोस पावले उचलण्यात आली नाहीत. हे शौचालय अनेक गरीब आणि गरजू लोकांसाठी एकमेव पर्याय असून ते कोणत्याही क्षणी पडण्याची शक्यता आहे. सदर गंभीर प्रश्नाची तत्काळ दखल घेत भारतीय जनता पक्षाच्या महिला शहर उपाध्यक्ष श्रद्धा गुंजाळ यांनी पालिका प्रशासनाला भास्करनगर येथील वीस वर्षापूर्वीचे धोकादायक शौचालय तोडून नवीन सार्वजनिक शौचालय उभारण्याची मागणी केली आहे. तसेच आठवडाभरात सदर तक्रारीचे निवारण न झाल्यास जनआंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
आहे. वारंवार दोन हजार बावीस पासून तक्रार दिले, नगर परिषद अजूनपर्यंत दखल घेतलेली नाहीये. वारंवार लोकांना भीती आहे, या इमारत कोसळली की पुढे किंवा मागे कोसळेल. ब- राहणारे दहा बारा घरं आहेत मागे, समोरचा पट्टा तर खूपच आहे. येणार जाणारा दुखापत हो, त्याची जिम्मेदारी कोण? नगर परिषद का पब्लिक? त्याची आम्हाला दखल द्यावी असं नम्र विनंती.
स्वतः नगरपालिकेत चार वेळा जाऊन तिथे ऍप्लिकेशन दिलेले, तर त्यांनी काही नोंदच घेतली नाही त्या गोष्टी. फक्त म्हणतात येतो येतो. त्यांना तर एवढं पण बोलली, मेल्यानंतर तुम्ही उचलायला येणार आहात का? भरपाई कोण देईल? मेल्यानंतर माणसं जिवंत कराल का? मग त्यांनी काही ऍक्शन घेतलीच नाही अजूनपर्यंत. आता हे जर मागे पडलं, दहा पंधरा घर आहेत, तिथली माणसं मेली तर हे भरपाई देणार आहेत का? भरपाई देतील पण माणसं जिवंत करून देतील का? पुढच्या साईडला पडलं, पुढच्या साईडला तर पण पंचवीस घर आहेत, मग त्यांची भरपाई कोण देईल? आणि हे तोडल्यानंतर मग नंतर आम्ही बाथरूमला कुठे जायचं? ते पण बनवून द्यायला पाहिजे ना.
तुमची प्रशासनाकडे मागणी काय आहे?
मागणी एवढीच आहे, हे तोडून आम्हाला चार चार संडास, चार लेडीजचे चार जेंट्सचे बनवून दिले पाहिजे.
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.